माऊली रामकृष्ण हरी. खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये काल आगमन झालं पालखीचं आणि लोणंदमध्ये मुक्काम झाला. आता मुक्कामचं आमचं सगळं आंघोळ वगैरे उरकून आम्ही चालत निघालोय. मी आता चांदोबाचा लिंब लिंब जे आहे म्हणजे तरडगावच्या अलीकडं येता येता मला बाबा भेटले हे.
हा, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. खरं तर मी सांगण्याचा उद्देश काय आहे बघा, माऊली म्हणजे काय म्हणजे परमेश्वर कसा आहे बघा, विठ्ठल कसा आहे. विठ्ठल हा तुमच्या आमच्या रूपामध्ये. आपण एकमेकाचे कोण पाहुणे का? आपण आपण पाहुणे नाही, कोण नाही पाहुणे, रा रावळे नाही, कोण नाही कोण नाही.
नाही की पाहुणे पाहुणे नाहीत, कोण नाही कोण नाही.
सहज भेटले मला.
हा,
आणि खरं तर माऊलींना विचारलं मी गाव कुठलं, तर ते म्हणजे इंदापूर. कुठलं गाव म्हणला तुम्ही?
उद्धट उद्धट, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
उद्धट. आणि बघा महत्वाचं म्हणजे काय यांचं, सहज बोलता बोलता काय बोलले तर आमचं गाव कराड आहे बघा.
हा,
म्हणजे कराड कुठलं, तर म्हणजे कार्वे गाव आहे, आम्ही थोरात आहे. कुठलं तुमचं आत्ताच गाव कुठलं?
आताच गाव उद्धट आहे.
बर,
तर आमची पूर्वीची माणसं आलेली होती दोन चार, ते या ते त्याची परिचय आम्हाला उद्धटमध्ये झाले.
उद्धट म्हणजे कुठं आलं हे आम्हाला माहित नाही कुठं आहे उद्धट म्हणजे.
हा, मग ती उद्धट हे बारा बारामतीच्या खाली आलं, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर
वालचंदनगर उद्धट ही गावं असल्यामुळं तिथं उद्धट आलं आमचं गाव, जवळच आहे.
बर बर बर. मग तुमचं कराड कसं काय तुम्ही म्हणला तुम्ही गाव तुमचं?
कारण पूर्वीची माणसं आमची इकडे आलेली होती, ती इकडेच राहिली आणि त्याची आम्ही इकडं मग थोरात, कराडचे थोरात देवी धान आहे आमची, कुळवंत देवी आहे कराडची.
मग कराडचे थोरात. बर बर.
आम्ही दरवर्षी चौथ्या महिन्यात जातो, दर्शन घेऊन येतो, परत त्या पुजाऱ्याकडून सगळी माहिती आणतो, जेत काढायला जातो, जेत घेऊन येतो तिथं तिथली कराडमधली देवीची उद धानाची. उद्धटमध्ये आम्ही देवळ बांधले.
हात हात सोडा माऊली, आपण बोलतोय, आपण चर्चा गप्पा मारतोय.
आज हा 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 हो, तर ते उद्धटमध्ये आम्ही मग ती देवी ही बसवली.
मला इकडे बघा, माझ्याकडे बघा तुम्ही आता.
आम्ही दरवर्षी जातो, ज्योत आणायला जातो.
हा
आणि परिस्थिती आमची फार गरीब होती. आपले कष्ट करून नवरा बायकोनं दोन मुलं शिकवली शाळा, मुलं बी चांगली निघाली, कष्टाला फळ आलं. मुलं जमीन काय नाही आपल्याला, नुसतं कष्ट करून खातोय आम्ही, जमीन नाही अजिबात नाही.
जमीन किती आहे उद्धट मध्ये? बर, अजिबात जमीन नाही.
रायापुरता जागा आहे, हा रायापुरता जागा आहे, त्याच्यावर कष्टावर मग नवरा बायकून आम्ही दोघांनी कुणाची खांदणी बांधणी, कुणाचं गोठं लोटणं, कुणाचं काय दारी धरणं, हे कष्ट करून मुलांना शाळा शिकवली.
काय काय काम केलं?
वा कष्टाला यश आलं, मुलं चांगली निघाली. आईवडिलाला मुलं मुलं इसरत नाही, ती लग्न झालं, सुना बी इसरत नाही त्या, सगळं चांगलं झालंय.
मी सांगायला का सांगतो, रात्री मी यांच्या बरोबर होतो मुक्कामाला.
हा
आपण बरोबर होतो रात्री.
हो, बरोबर होतो रात्री.
मी मी कुठं झोपलो?
हा, आमच्या बरोबर झोपला तुम्ही.
तुमच्या बरोबर झोपलो का नाही?
हा,
म्हणजे खरंच वारीचं हे माऊलीच्या रूपानं मला भेटले आणि आम्ही गप्पा मारत बसलो, कारण कराडचे शेवटी थोरात कराडचे, मी मी कराडचा.
कराडचे कराडचा हो, कराडचा आम्ही.
आणि त्यांनी इतकं मला प्रेम दिलं, अगदी पुत्रवत प्रेम दिलं, सगळी काळजी घेतली माझी त्यांनी.
हा, काळजी घ्या, काळजी घेतली तुमची.
आणि सांगण्याचा उद्देश काय तर, आणि मुलाखत घेण्याचा उद्देश सांगतो तुम्हाला.
हा
अं, इतकं कष्ट केलं, एक गुंठा जमीन नाही, बरोबर ना?
नाही की अहो, नाही नाही, माऊलीच्या कृपाने चांगलं.
इंदापूर तालुक्यातलं उद्धट गाव, एक गुंठा जमीन नाही आणि यातून या माऊलीनं मुलांना शिकवलं, एवढ्या कष्टानं शिकवलं.
हो हो हो.
काय काय कामं केली म्हणला?
अहो खांनी बांधणी केली, वाकुरी ऊसाची बा बांधणी केली, चळी केली, लोकांचं गोट कामाला होतो, शेणाचं गोट उचललं, लोटणं.
खांदणी बांधणी म्हणजे काय सांगा? ऊसाची गोट, हा महत्वाचं म्हणजे काय, गोट गोट लोटणं म्हणजे बरोबर ना? महिना किती मिळायचे?
हा दारा महिना काय चार पाचशे द्यायची, पाचशे रुपये महिना द्यायची.
पाचशे रुपये महिना. या माऊलीनं कष्ट केलं. आज दोन्ही मुलं चांगले व्यवसायामध्ये पुण्यामध्ये कुठं आहेत?
पुण्यामध्ये रावेतला आहे,
रावेतला स्वतःचं घर आणि आणि स्वतःच कामाला लागले, स्वतःचा व्यवसाय उभा करून अगदी व्यवस्थित.
काम कामाला लागले, व्यवस्थित झाले.
मुलं सांभाळतात का माऊली?
हा सांभाळत्यात मुलं सुना सांग सांभाळत्यात. हर गोष्टीला आईवडिलाला काय कमी पडून देत नाही ते आम्हाला.
काय पाहिजे आणखी?
काय पाहिजे आणि आणि वारी आठ वर्ष झालं वारी करतोय.
माऊली वारी किती वर्ष करताय?
वारी केल्यापासून तर लयच फरक पडला, घरात बी पडला, समाधान झालं आणि मला बी समाधान झालं. दरवर्षी वारीला मी येत असतो आणि सगळं कुटुंब म्हणजे आमचं दोन मुलं, आई वडील, ही माळा घालून शनी माळ घातलेले, आमचं चांगलं झालेलं आहे. आम्हाला कुठलं व्यसन नाही, काय नाही.
हा,
परमार्थाचं लय याड, वारीचं लय याड. जमीन नसताना आमचं रांगचं लागलं.
नातवंड असतील की?
नातवंड आहे ती, थोरल्याला एक दोन मुली आहेत, त्या धाकट्याला एक मुलगा एक मुलगी आहे. या चांगलं आहे आमचं, काय नाही.
हम्म, मोठ्या गाड्या, बारक्या गाड्या, घर, फ्लॅट सगळं झालं माऊलीच्या कृपेनं.
हा हाय, माऊलीच्या कृपेनं चांगलं झालं, काय अडचण नाही आम्हाला, चांगलं झालं.
हं, गावाकडची आठवण कधी येते का कारव्याची?
कारव्याची येते की आठवण, येते आठवण.
कशी?
गाव आपलं होतं तिथं, इकडं आलो आपण, गाव होतं आपलं तिथं, आपली भावकी आहे तिथं थोरात कंपनी, अशी आठवण सारखी आम्हाला होती.
हा,
तरी आम्ही चौथ्या महिन्यात जत्रेला हायच धानायचं तिथं. परत घाटात आम्ही जोत आणायला बी जातोय धानायपाशी, पुजाऱ्याकडून आम्ही सगळं विचारतोय, इकडे सगळं धानायचं करतोय, देवळ बांधले आम्ही.
आता हो, मला ते आठवण करायचे.
हा
इंदापूर तालुक्यात उद्धटगाव म्हणून गाव जे आहे तिथं जवळ किती लोक आहेत थोरातांची?
थोरातांची तरी दोन तरी बघा हा दीड एक हजार लोक आहेत ते आमचे सगळे.
विशेष आहे बरं का, थोरातांची घरं कारव्यातील सात कराड तालुक्यातील कारव्याची उद्धटमध्ये दीड हजार लोक लोक आहेत आणि त्यांनी स्वतः मंदिर बांधले धानायचं
हा दीड एक हजार. हो हा स्वतः हा सगळं मंदिर मारले मारले, हा बांधलेलं आहे सगळं.
बांधले बांधलेलं सगळं.
आता मांडव घालायचा आहे तर त्याची वर्गण चालली आमची करायची.
शक्य झाल्यास कधी कारवेची कंपनी कधी गेली ना तर बोलवा त्यांना, त्यांना कारवेच्या लोकांना, सरपंचांना, तिथल्या काय लोकांना, त्यांना काय निमंत्रण द्या चॅनलच्या माध्यमात.
हो हो बोलू, हा हा बोलू की.
कुठं यायचं त्यांनी, नाव सांगा तुमचं. आणि हा
तर आम्ही कारव्याला येऊ.
नाही नाही तुम्ही कारव्याला या, पण कारव्याच्या लोकांना तिकडे बोलवा ना तुम्ही इंदापूरला एक दिवस कधी.
हा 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 कारव्याच्या लोकांना बी आम्ही बोलू, इंदापूरला आमच्या उद्धटला बोलू आम्ही, तालुका इंदापूर.
गाव गाव सांगा. उद्धट तालुका इंदापूर.
कारव्यातल्या लोकांनाही बोलू आम आम्ही, कारण कारव्यात आमची लई भावकी आहे.
हा
आमचं मूळ गाव कारवा आहे, पण पहिली पूर्वीची माणसं आलेली दोन चार डुईना डुई डुईना डुई, इकडे बी हजार दीड हजार माणसं झाली.
हो,
पण आम्हाला कळतंय आमचं गाव आहे कारवं म्हणून. दिवे दान आहे, कुळदैवत आहे, ला सूर्यफूल आहे, लग्नाला देवी पूजावं लागते, कुलदैवत आहे, दानाई देवी आमची आहे, म्हणून आम्हाला तिथं यावं लागतं. आमची भावकी पुष्कळ आहे तिथं. अशा पद्धतीने इकडं आलेलं आहे.
माऊली, आता सात आठ लाख लोक चालतायत आता आपल्या दिंडीतून.
हो, चालत्या तिघे.
मी इथं आल्या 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 तुम्हाला विचारलं मी, कसं काय कसं काय झालं हे आम- आपलं कसं काय?
आपलं हे माऊलीनं केलं व आपल्यापाशी काय नाही राव. आणि माऊली करणार म्हणजे चांगल्या माणसापाशी तुम्हाला आणणार, कष्ट करणारा माणूस, इमानदारीचा माणूस, परत देवाचा नाद, सगळं म्हणजे त्याच्या त्याच्या माऊलीमुळं कृपामुळं तुमची आमची गाठ पडली, म्हणून ही आज तुम्ही आमची मा भेट घेतली.
हम्म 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 हम्म. खरं खरं सांगा, वारी म्हणजे काय असते? तर हीच वारी आहे, माऊलीच्या रूपानं मिळालेला आशीर्वाद.
हीच वार आहे माऊलीच्या रूपाने आशीर्वाद.
आणि अं, हे त्यांचे मित्र झालेत. हे अं, फलटणचे आहे ना तुम्ही?
हा मित्र झाले वारे,
हां, फलटण तालुका.
फलटणचे. बघा, म्हणजे काय कोणाचं काय पाव का तुम्ही पाहुणे आहे का?
नाही नाही.
पाहुणे नाही, काय नाही,
पाहुणे नाही, काय नाही,
नाही नाही, काय नाही.
वारीत एकमेकाला भेटला आणि तुमची मैत्री झाली.
भेटलो, आपली संगत मैत्री झाली.
तुमची किती वर्ष वारी झाली?
माझी आठ वर्ष झाली वारे.
तुमची
माझं टी व्ही शिवी चालू आहे.
तेवीस हा
तेवीस वर्ष, आठ वर्ष, तेवीस वर्ष. वारी करायला पाहिजे. वारीशिवाय परमार्थ नाही, वारीशिवाय माणुसकी नाही आणि वारीशिवाय भगवंताला भेटणे नाही.
परमार्थ नाही, भेटणं नाही.
पाहत रहा Yashwant Nagri News.